दूध पिताय थांबा, दुधासोबत हे चौदा पदार्थ कधीही घेऊ नका. नमस्कार, स्वागत आहे तुमचं नेहास मराठीमध्ये. चला तर आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. दूध आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते, परंतु काही असे पदार्थ आहेत जे दुधासोबत खाल्ल्याने आपल्या शरीराला नुकसान होऊ शकते. यालाच आयुर्वेदामध्ये विरुद्ध आहार असे म्हणतात. आयुर्वेदानुसार विरुद्ध अन्न घेतल्याने इनडायजेशन, वजन वाढणे, स्किन डिसीज यासारख्या अनेक आरोग्याच्या समस्या होऊ शकतात. चला तर आज आपण या व्हिडिओमध्ये हेच जाणून घेणार आहोत की दुधासोबत कोणकोणते पदार्थ खाणे टाळावे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, दही. दूध आणि दह्यापासून बनवलेले पदार्थ एकत्र खाऊ नये. असे पदार्थ एकत्र खाल्ल्याने ॲसिडिटी, गॅस, वोमिटिंग, इनडायजेशन या समस्या होऊ शकतात. नंबर दोन, लिंबू. लिंबू किंवा कोणतेही आंबट पदार्थ खात असाल तर त्यासोबत दूध घेऊ नका. किमान एक तासानंतर दूध घ्यावे. एक तासाच्या आधी दूध घेणे अवॉइड करावे. हे देखील एकत्र खाल्ल्याने मोठ्या प्रमाणात स्किन डिसीज होऊ शकतात. नंबर तीन, आंबट फळे. दूध आणि आंबट फळे मिसळून बनवलेले शेक कधीच घेऊ नका. हे फळं खाल्ल्याने दोन तासांपर्यंत दूध देखील पिऊ नये. यामुळे डायजेशन खराब होते आणि लूज मोशनची समस्या देखील होऊ शकते. नंबर चार, चटपटीत किंवा मिठाचे म्हणजेच सॉल्टी पदार्थ. दुधासोबत चिप्स, चटपटीत यासारखे पदार्थ अवॉइड करावेत. मिठामुळे दुधातील प्रोटीनचा पूर्ण फायदा शरीराला मिळत नाही आणि त्वचेसंबंधीच्या समस्या देखील यामुळे उद्भवू शकतात. नंबर पाच, केळी. बऱ्याच जणांना दूध आणि केळीचे शिखरण एकत्र खाण्याची सवय असते, परंतु असे खाणे देखील चुकीचे आहे. दूध आणि केळी एकत्र खाल्ल्यामुळे पचायला जड होते आणि वेळ खूप लागतो, त्यामुळे अपचन होऊ शकते. सर्दी, पडसे, खोकला किंवा कफची समस्या असेल तर मात्र दुधासोबत केळी खाणे पूर्णतः अवॉइड केले पाहिजे. या कॉम्बिनेशनमुळे शरीरात अजून कफ वाढू शकतो. नंबर सहा, कांदा. कांद्याचे पदार्थ खाल्ले जसे की भजी, त्यानंतर दूध किंवा चहा घेणे अवॉइड करावे. या कॉम्बिनेशनमुळे खाज, एक्झिमा, सोरायसिस अशा त्वचेच्या समस्या निर्माण होऊ शकतात. म्हणून पावसाळ्यामध्ये भजी आणि चहा पिण्याचा जो ट्रेंड आहे तो देखील अत्यंत चुकीचा आहे. भजी खाल्ल्यानंतर तुम्ही एका तासानंतर चहा पिऊ शकता, परंतु एकत्र सोबत घेणे आवर्जून टाळावे. नंबर सात, मिरची मसाले. मिरची मसाल्याचे पदार्थ खात असाल तर यासोबत दूध किंवा दुधापासून तयार केलेले पदार्थ खाणे टाळावे. असे खाल्ल्याने पोटदुखी, ॲसिडिटी, गॅस आणि वोमिटिंगची समस्या देखील निर्माण होऊ शकते. नंबर आठ, मासे.
मासे गुणाने उष्ण म्हणजेच गरम असतात, तर दूध हे थंड असते. हे एकत्र कधीच घेऊ नये. एकत्र घेतल्याने गॅस, ॲलर्जी आणि त्वचेसंबंधीच्या समस्या होऊ शकतात. काही वेळा अतिप्रमाणात मासे किंवा नॉनव्हेज खाल्ल्यानंतर लगेचच दूध पिले तर माणसाचा मृत्यू देखील होऊ शकतो. नंबर नऊ, उडीद डाळ. उडीद डाळ वजन वाढवण्यासाठी खूप फायदेशीर आहे, परंतु उडीद डाळ आणि दूध दोन्ही पदार्थ एकत्र घेतल्याने पचनासाठी जड होतात आणि वेळ देखील खूप लागतो. यामुळे अपचन, गॅस होऊ शकतो. त्यामुळे दूध वेगळ्या वेळेला घ्यावे आणि उडीद डाळ दोन ते तीन तासानंतर खावी. नंबर दहा, फरसाण, खारे शेंगदाणे, खारी बिस्किटं, खारी पाव, चपाती हे देखील दुधासोबत कधीही घेऊ नये, कारण दूध हे पूर्ण अन्न आहे आणि या पदार्थांमध्ये मिठाचा वापर केलेला असतो. त्यामुळे दूध एका स्पेशल वेळेला आणि इतर पदार्थ दुसऱ्या वेळेला खावेत. नंबर अकरा, मुळा खाल्ल्यानंतर देखील कधीही दूध घेऊ नये. नंबर बारा, फळं आणि दूध देखील एकत्र खाऊ नयेत. फळं देखील पचायला जड असतात आणि दूध देखील. त्यामुळे फळं आणि दूध यामध्ये दोन ते तीन तासांचे अंतर ठेवावे. फळांचे वेगवेगळे शेक देखील बनवून पिऊ नयेत. यामुळे उलट्या, अपचन, पोटदुखीचा त्रास होऊ शकतो. नंबर तेरा, टोमॅटो. टोमॅटोसोबतही दूध पिऊ नका. म्हणजेच टोमॅटोचा एखादा कोणताही पदार्थ खाल्ला असेल किंवा असाच कच्चा टोमॅटो खाल्ला असेल तर त्यानंतर लगेचच दूध घेऊ नका. टोमॅटो आम्लयुक्त असतो, म्हणजे आंबट फळांच्या श्रेणीमध्ये येतो. त्यामुळे उलट्या, जुलाब, छातीत जळजळ, ॲसिडिटी असे त्रास होऊ शकतात. नंबर चौदा, लोणचे. दुधापासून बनवलेला एखादा पदार्थ खात असाल, जसे की खीर किंवा बासुंदी, त्यावेळेस आपण तोंडी लावण्यासाठी भाजी खातो, त्यासोबतच काही जण लोणचे देखील खातात. हे देखील पूर्णतः चुकीचे आहे. खरं तर भाजी आणि लोणचे दुधासोबत खाणे आरोग्यासाठी अत्यंत धोकेदायक आहे. हा माहितीपूर्ण आणि आरोग्यदायी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण आरोग्यदायी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Neha's marathi या मराठी यूट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.